गावागावातल्या कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये कस मतदान घेतलं हे त्यांना चांगलं आहे आणि त्याच्यासाठी काय काय दारुबोळावा लागतो शेवटच्या दोन दिवसात कोणाला चौकशी द्यावी लागते कोणाला कोंबड कापावं लागतं कोणासाठी बकर कापावं लागतं कोणाला लक्ष्मी दर्शन करावं लागतं आणि म्हणून उमेदवारांनी इच्छुक बनताना आपल्याकडे काय दारू गोळा उपलब्ध आहे याची सुद्धा माहिती आम्हाला द्यावी लागणार इच्छुक अजून उपलब्ध गोळ्याच गोळे लागतात अनुभव घेतलाय आता तुम्ही विधानसभेची निवडणूक तुम्हीच लढवलेली गावागावातल्या कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये कस मतदान घेतलं हे त्यांना चांगलं काय -काय माहिती लागतो शेवटच्या दोन दिवसात कोणाला चौकशी द्यावी लागते कोणाला कोंबड कापावं लागतं कोणासाठी बकर कापाव लागत कोणाला लक्ष्मी दर्शन करावं लागतं हे सगळं त्याच्यामध्ये एक्सपर्ट बनलेले आहात तुम्ही माझ्या अनेक <laughs> निवडणुका तुम्हीच हो लढवलेले त्याच्यामुळे आता हे जे काय आपलं आपल्याला अनुभव आपण घेतलेला आहे आपल्याकडे जे एक्सपर्ट नाही झालेले त्याचा <laughs> वापर आपल्याला या निवडणुकीमध्ये सुद्धा करावा लागणार आहे आणि म्हणून उमेदवारांनी इच्छुक बनताना आपल्याकडे काय दारू गोळा उपलब्ध आहे याची सुद्धा माहिती आम्हाला द्यावी लागणार नुसतं ते चुका हो सुरू केलं बाबा लढायला पुरल बदलू बदलू की तू लागतात आता लोकांच्या अपेक्षा फार वाटेल आपण अपेक्षा पूर्ती करू शकत नाही परंतु कुठे कमी पडतं का माने समोरचा माणूस तर शंभर रुपये खर्च करणार असेल तर आपण शंभर रुपये खर्च करण्याची तयारी एवढच एवढंच म्हणण्याचं मत निश्चितपणानं तुम्ही आजवर केलेलं काम तुम्ही आजवर जी काही निष्ठा दाखवलेली पक्षासोबत कठीण काळात तुम्ही माझ्या पाठीमागे उभे उभे राहिला मला जर प्रचार करता विजयराजे वेगळाच प्रचार होता आमचे विरोधक म्हणायचे दादा चार नंबरला नंबर <laughs> का तीन नंबरला मी त्याच्याबद्दल काय प्रचार बाबा ही एक पद्धत होती आपल्या कार्यकर्त्याला गारज करायची ही पद्धत होती बाकी काही नव्हती पण कार्यकर्ते ठाम राहिले शेवट त्याच्यामुळे त्या प्रचाराचा काही उपयोग झाला नाही आणि मतदार मतदारांनी कोड नंबर एक दाखवून दिलं मतदार त्याच्यामुळं आपण निवडणूक शिकलो त्याच पद्धतीनं जशी मी तर म्हणील विधानसभेपेक्षा सुद्धा चार पट अधिक वेगानं क्षमतेनं आता आपल्याला काम करायचं जेवढं विधानसभेला कष्ट घेतले ते चार पटीनं कष्ट आपल्याला घ्यायचे